ज्या दिवशी आपण त्या देवाला पाहिलं तो सोन्याचा दिवस म्हणून सांगतात. आणि तो कुठं आहे तर सबाह्य अभ्यंतरी व्यापक मुरारी, आत आहे आणि बाहेरही आहे. आत हरी बाहेर हरी, हरीने घर कोंडिले.
बाहेर हरी हरीने घरी कोंडिले.
असं जेव्हा होईल तेव्हा सम होते. सम सम विषम नाही. आपण विषमतेमध्ये जातो, सममध्ये जागा. कन कन में है बस रहा तेरा रूप अपार, तीन काल है सत्य तू मिथ्या है संसार, मिथ्या है संसार. कुठे आहे हरी? कोणा कोणामध्ये व्याप्त आहे. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. जसं एक सूर्याचे अनंत किरण असतात तसं पांडुरंग परमात्मा एक आहे, परंतु या घटाघटातून आपल्याला अलग दिसायला लागलेले आहे. आपण जात पात वंश धर्म भेद मानल्यामुळं आपण सम झालो नाही, आपण विषमच आहोत. काय गुणामध्ये तर फरक आहे ना. कोणी रजगुणाचा आहे, संसार आवडत असेल, कोणी सत्वगुणाचा असेल, थोडं थोडं परमार्थ, थोडं थोडं परपंच करते, आणि कोणी तमोगुणाचा असेल, अरे ह्याला ह्याला काय लागले, पट्टी द्यायचं नाही काय नाही, पट्टी तर द्यायचं नाही, पण ह्याला कट्टी काढू द्यायची म्हणते. ते तमोगुणाचं राहतं, त्याला काय करतात, त्याचीच कट्टी काढते उलट. आता तसे बी काय राहतात, चालत राहते. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. हे त्रिगुणाला टाकून द्यायचं आहे आपल्याला, त्रिगुण घ्यायचं नाही आपल्याला आणि निर्गुण सोडायचं नाही. आणि निर्गुण ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपल्याला सम होत आहे. आणि माझा Vitthal असणारा सम आहे, कारण की तो सगळ्यांना सारखंच देतोय. कारण की विष घालून मारायला आलेल्या पुतणीला बी मोक्ष देऊन टाकून दिलं, हो का नाही? आणि भक्त करणाऱ्यालाही त्यालाही मुक्त. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुळ उधरले मुक्त केले राक्षसा.
कंठी राहू कपी कुळे उद्धरले राक्षसा.
अरे कपी कुळ तर उद्धार केलंच, पण ते राक्षसांचा सुद्धा उद्धार केलं म्हणलं. म्हणजे काय सांगतो तुम्हाला, देवाची दृष्टी कशी आहे? सम आहे, सम सम आहे. दृष्टीमध्ये तीन आहेत, चर्मदृष्टी, तत्वदृष्टी आणि समदृष्टी. आता चर्मदृष्टी कोणाची आहे तर सर्वसामान्य लोकांची आहे. कारण आपण बघितल्याबरोबर आपल्याला काय दिसतंय ते ते माणूस दिसते आपल्याला, वाकडं दिसतंय, तिकडं दिसते, काळा दिसते, गोरं दिसते, जात दिसते, पंथ दिसतंय, भेद दिसतंय. मग हे दिसण्याची जी दृष्टी आहे ती चामाचे डोळे आहेत. ज्ञानेश्वर माऊली सांगते त्याला, जे चामाचे डोळे दाविती इंद्रिय विषय गोडी लाविती, तेची साच हे प्रतीती थोडी जया. हे चामड्याचे डोळे हे खरंच वाटतात ह्याच्यानं बघलेले. कारण संत सांगतात, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. संत सांगले बाबा दृष्टीला दिसलेले हरिरूप दिसाय पाहिजे. आपल्याला हरिरूप दिसलं का मग? नाही दिसलं. म्हणून विषम दृष्टी आहे आपली, विषारी दृष्टी आहे, समदृष्टी नाही आहे. मग समदृष्टी होण्यासाठी आपल्याला विष पचवायचं आहे का आपल्याला? हे विष पचवावं लागते समदृष्टी होण्यासाठी. तत्वदृष्टी सांगते, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारती. तत्वज्ञ संत स्वीकारतात. हे उपाधी आहे, ह्याच्यामध्ये गुप्त चेतन तत्व आहे. कारण ह्याच्यामध्ये काय आहे? चेतन तत्व आहे म्हणून हे शरीर चालते. ह्या चेतन तत्वामध्ये गुप्त तत्व कोणतं आहे ते तत्व ह्याला कळून घ्यायचं आहे आणि ती तत्वाची दृष्टी आहे. आता समदृष्टी कवा आहे? हे समजतंय श्री वासुदेवो, ऐसा प्रतिती रसाचा ओतला भावो, आणि भक्ता माझी राहो ज्ञानिया तोची. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की सर्व ठिकाणी वासुदेव आहे अशी ज्याची दृष्टी होईल, मग भक्ता म्हणजे तोच ज्ञानी आहे, असंच ज्ञानेश्वर माऊली सांगतात आपल्याला. हे समदृष्टी सांगतो, समदृष्टी. आता दृष्टीमध्ये काय आहे? आता एक दृष्टी चार प्रकारची सांगितली आहेत, कारण की काही दृष्टी बाहेरून आहेत, काही आतून आहेत. लक्षात घ्या, बाहेरूनही दृष्टीमध्ये आंधळा आहे आणि आतूनही आंधळा आहे. असा कोण होता? तर असा एक होता, त्याचं नाव आहे महाभारतामध्ये होऊन गेलेला धृतराष्ट्र. कारण युद्ध संपल्याच्या नंतर धृतराष्ट्रानं भीमाला बोलावलं, भीमाची भेट घ्यायची आहे म्हणून बोलावलं. परंतु श्रीकृष्ण परमात्म्याला माहीत होतं हा याचा काका नसून धोका आहे, असं त्याला श्रीकृष्णाला न सांगता तुम्हा येते कळो अंतर आहे. हे देव पाठीराखा असताना आकाश में तारे हो जितने उतने शत्रु होय, बालन बाका करी सके, कृपा करी एक रघुराज तो बालन बाका होय. मग त्याची रघुरायाची कृपा होती, भगवंत परमात्म्याची कृपा असल्यामुळं मग ते भीमाला घेऊन निघाले आणि काकाला भेट देत असतेस जो दुर्योधनानं गदायुद्ध खेळत असताना भीमाची मूर्ती बनवलं होतं लोखंडाची, आणि त्या लोखंडाच्या मूर्तीला समोर केले आणि त्याला असं कौठाळून मिठी दिल्याबरोबर त्याचा थालीपीठ झालं. मग समजलं असतं, मग काका वाटतं आपण, आपल्याला वाटते काका, आणि दिला असता धोका, कारण बाहेरून आंधळा होता, आतूनही आंधळा होता. आणि दुसरी कोटी आहे की बाबा बाहेरून डोळस आहेत पण आतून आंधळे आहेत.
तुका म्हणे अंध ती संसारी जी हरी नाही ओळखीला, ज्यांना हरीला ओळखीला ना ती आंधळं म्हटलेली आहे. बघा काही जण बाहेरून डोळस आहेत मग आतून आंधळे आहेत. कसं तर अकबरानं बिरबलला प्रश्न केला की बिरबला या जगामध्ये आंधळे किती म्हणल्याच्या नंतर बिरबलानं हजर जबाब म्हणले की बाबा नव्वद टक्के लोक हे आंधळे आहेत. कसं म्हणल्याच्या नंतर बिरबलानं बाजारामध्ये खाटले विणत बसले. विणत बसल्यावर नव्वद माणसं असं विचारले, तुम्ही खाटले कशासाठी विणता? आणि दहा माणसं विचारले की हे काय करताय तुम्ही? ह्याच्यावर पता लागले बाबा ह्याला पाहून सुद्धा डोळ्यानं दिसून सुद्धा नाव सुद्धा माहीत राहून सुद्धा कशाला मग खाटले कशाला विणता मग विचारलं. प्रसिद्ध झालं, सिद्ध झालं की बाबा नव्वद टक्के लोक कसे आहेत, आंधळे आहेत आणि दहा टक्के लोक डोळस आहेत. आणि तिसरी कोटी आहे की बाबा बाहेरून आंधळं आहे पण आतून डोळस आहे. असा कोण होता तर बिल्वमंगळ त्याचं नाव होतं आणि सुरदास म्हणून ओळखले जातं. सुरदास सुरदास होता. सुरदास देवदर्शनाला निघाला असता बऱ्याच लोकांनी हसायला लागले, कशाला चालला देवा देवदर्शनाकडे म्हणल्याच्या नंतर सुरदास बोलले, देव माझ्याकडे पाहावं म्हणून मी देवाला पाहण्यासाठी चाललो नाही, देव माझ्याकडे पाहावं म्हणून चालतो. मग सांग देव कसा आहे? काय नाही, आज देव उघड आहे. मग ह्याला म्हणतात आतली दृष्टी, बाहेरून आंधळं आतून डोळस. आणि चौथी कोटी आहे की बाबा बाहेरूनही डोळस आहे आणि आतूनही डोळस आहे, ही संतांची दृष्टी आहे. हां, की तुकोबाराय म्हणतात बाबा की सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे. सहज मी आंधळा आहे पण निराकार पंथेचा आंधळा आहे, आकार नाही त्याला, अशा पंथाचा मी आंधळा आहे म्हणून सांगतात. संत कसे होते? बाहेरून डोळस होते आणि आतूनही डोळस होते. हे दृष्टीविषयी झाली. आता भगवंताच्या पायाविषयी सांगितलं नाही तुम्हाला. भगवंताचे पाय सम सांगितलेले आहेत. पाय कसे सम आहेत? आतापर्यंत अवतार झालेत किती देवाचे? नऊ अवतार, आता कलंकी अवताराला धरून दहा अवतार होतात भगवंताचे. दो जलचर दो दो भूचर दो विप्र दो राजा, बौद्ध कलंकी अवतार लिया है भक्तजनों के काजा. आता दहा अवतारामध्ये सुद्धा आता दो जलचर म्हणजे मत्स्य आणि कच्छ ह्या अवतारामध्ये भगवंताचे पाय कसे होते? मत्स्य अवतारामध्ये तर पायच होते, कच्छ अवतारामध्ये चार पाय होते. आणि भूचर अवतारामध्ये वामन वामन अवतारामध्ये, परशुराम अवतारामध्ये, राम अवतारामध्ये, वराह अवतारामध्ये हे सगळे मागे पुढे. राम अवतारामध्ये बाण मारताना पाय मागे पुढे झाले. कृष्ण अवतारामध्ये बासरी वाजवताना त्रिभंगी त्रिभंगी अवतार झाला. देहुडा चरणी वाजवितो वेणू गोपिकार म्हणू स्वामी माझा हे झाला. परंतु आता समपाद घेऊन विठेवरी तो उभा आहे. कशासाठी? की कसले बी झाले आले जैसे बी मूड पापी आणि उतरी काशी लावून या उधरी काशी लावून भक्ताच्या वचनासाठी समपाद ठेवून तो विठेवरी उभे राहिले. विठेवरी ज्याची
विठेवरी ज्याची पाऊले समान.
विठेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दानशूर दाता. आणि ज्याची पाऊलं समान आहेत ना तो सर्वांना सारखं देतोय. आपल्याला सर्वांना सारखं दिलेलं आहे, लक्षात घ्या. आता असतील अपवाद आहेत काही, आंधळे मुख्य पांगळे भैरे हे काही अपवाद आहेत, ते त्यांच्या कर्मानुसार आले आहेत. परंतु ह्या चार जर योनीला जर सोडले असता मनुष्य योनीमध्ये तर सर्व सरसकट आपण सारखे आहोत. कारण काय, इंद्रिय, हात, पाय, डोळे, कान सर्व सारखे, पण आपल्या रूपामध्ये थोड्या चेहऱ्यामध्ये कोणाच्या वर्णामध्ये बदल आहे एवढंच आहे. परंतु इंद्रिय तर सक्षम आहेत ना आपल्याला. समान दिले काय, कोणाला कमी जास्त दिलं, एक हात दिलं, दोन हात दिलं असं नाही, ते पांगळ्यामध्ये मोडते. ते चार जर सोडलं अपवाद तर बाकीला सगळं सारखं दिले ना. काय दिलं नाही देवानं? दिले इंद्रिय हातपाय कानो डोळे मुख
हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय, डोळे मुख बोलाया, डोळे मुख बोलाया,
तो जोडासे नारायण.
हात पाय दिले इंद्रिय हात पाय.
बस.